नमस्कार मित्रांनो, मी Pravin Sondulkar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण ज्या किल्ल्याकडे जात आहोत तो आहे padmadurg. हा किल्ला रायगडमध्ये येतो आणि याची एक खास गोष्ट अशी आहे की इकडे आपण फक्त बोटीनेच जाऊ शकतो. तर चला जाऊया.
मुरुडच्या किनाऱ्यावर उभं राहिलं की डोळ्यासमोर येतो तो अजेय जंजिरा. पण त्याच समुद्रात पश्चिमेला नजर टाकली की लाटांच्या कुशीत विसावलेला एक किल्ला दिसतो, ज्याकडे सहसा पर्यटकांची नजर जात नाही. तो म्हणजे padmadurg उर्फ कासा किल्ला. जंजिऱ्याला जाण्यासाठी शिडाच्या बोटी सहज मिळतात, पण पद्मदुर्गला जायचे असेल तर तुम्हाला मुरुडच्या खाडीतून खाजगी होडी ठरवावी लागते. येथील हिंदू कोळी बांधव तुम्हाला अर्ध्या तासाच्या प्रवासात तिथे नेतात, पण हा प्रवास करण्यापूर्वी आदल्या दिवशीच होडी ठरवणे आवश्यक आहे. इतिहास असा की जंजिऱ्याचा सिद्धी kokan पट्टीवर प्रचंड अन्याय करत होता. त्याला जमिनीवरून रोखण्यासाठी महाराजांनी सामराजगड बांधला, पण समुद्रात सिद्धीचं राज्य होतं. ही सत्ता मोडीत काढण्यासाठी शिवरायांनी एका धाडसी मोहिमेचा श्रीगणेशा केला. कासा बेटावर किल्ला बांधणे. padmadurg उर्फ कासा किल्ला हा केवळ दगडमातीचा ढिगारा नाही, तर सिद्धीच्या जुलमी सत्तेला शिवरायांनी दिलेलं ते एक सडेतोड उत्तर होतं. पाथरवट, लोहार आणि सुतार रातोरात या बेटावर उतरले. सिद्धी अस्वस्थ झाला. त्याने हल्ल्याची तयारी केली, पण शिवरायांनी आधीच पहारा बसवला होता. किल्ल्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. रसद पुरवण्याची जबाबदारी जिवाजी विनायक यांच्यावर होती. पण जेव्हा रसद मिळण्यास विलंब झाला तेव्हा अठरा जानेवारी सोळाशे पंच्याहत्तर रोजी महाराजांनी त्यांना एक खरमरीत पत्र पाठवून त्यांची चांगलीच कानउघडणी केली. शिवरायांची शिस्त किती कडक होती याचा हा पुरावाच आहे.
हे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ह्या देवड्या दिसतात. ही इकडे एक आहे आणि ही इकडे एक आहे. ह्या छोट्या ज्या आहेत त्यांना दिवळी म्हणतात आणि ह्या ज्या मोठ्या आहेत ह्यांना देवड्या म्हणतात. आणि हे दरवाजे लॉक करण्यासाठीचं हे आहे. इथे वणका असायचा आधी दरवाजा सिक्युअर करण्यासाठी प्रॉपर जागेवरती. आणि हा आहे padmadurg आतून. तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्हाला इकडे बऱ्याच साऱ्या तोफा दिसेल, बऱ्याच मोठ्या मोठ्या तोफा आहेत इकडे. तर हा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यावरती असलेला बुरुज आहे आणि तटसंरक्षक भिंत आहे. ह्या ह्या बाजूला दिसतात, ह्या आपल्याला खोल्या दिसतात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ खोल्या आहेत. इकडे मध्ये एक बांधलेली आहे. वरती जाण्यासाठी तिकडूनही पायऱ्या आहेत, इथूनही पायऱ्या आहेत. हे जुन्यातली एक वास्तू आहे जी सुस्थितीमध्ये नाही आता, पडले, फक्त बाजूचा भिंतीचा काही भागच राहिला त्याचा.
ही तटसंरक्षक भिंतीच्या आतमध्ये असलेली एक खोली आहे, बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी चांगली आहे. बाजूने असं दगड लावून त्याला थोडंसं नक्षीकाम केलेलं आहे. हे बघा, ह्या ज्या जुन्यातल्या तोफा आहेत त्यांच्यावरती वातावरणाचा परिणाम होऊन खूपच त्या हे झालेल्या आहेत, झिजायला लागलेल्या आहेत. दिसत असेल तुम्हाला, क्रॅक होतात. तर मोस्टली बऱ्याच साऱ्या तोफांना असंच होतं, क्रॅक व्हायला लागलेलं आहेत. वा, सागरी किल्ला आहे, त्याच्यामुळे पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे इकडे. त्यामुळे पाण्यासाठी असलेले टाके आहेत. हे एक आहे आणि ह्याहून मोठं टाकं हे इकडे आहे. पायऱ्यासुद्धा आहेत खालती उतरण्यासाठी, इकडे इकडे, आणि हे अजून एक पाण्याचं टाकं. तर इकडे हे तीन पाण्याची टाकं आहेत असे. हे एका बुरुजाच्या बाजूला, हे इथे अजून एक टॉयलेट आहे आणि इथेच पडलेल्या तोफा आहेत. मगाशी बाहेर एक तोफ बघितलेली, त्याच्यावरती नंबर लिहिलेला होता चाळीस, म्हणजे चाळीस किंवा त्याहून जास्त तोफा इकडे असाव्यात कदाचित. आता मी तर काय एवढं मोजलं नाहीत, पण बऱ्याच तोफा आहेत इकडे. इकडे एक छोटीशी खोली आहे आणि आता आपण जाऊया वरती या तटसंरक्षक भिंतीवर. चलो. वा, वरती आल्यानंतर हा एक बुरुज आहे. वा. अजून एक बोट येते या बाजूला. तो त्या साईडला तो मुरुड जंजिरा आहे. आणि व्ह्यू बघा, जबरदस्त असा व्ह्यू आहे इकडे. ही पण इथली एक मोठी तोफ आहे, छोटीशी खोली बनवलेली आहे इकडे पण. जुन्यातले जे ढाचे असतात त्याच्यावरती ठेवलेली आहे आणि बघू शकता तुम्ही कशा प्रकारे तिला बॅलन्स करण्यासाठी मागे दगड पण ठेवलेला आहे. बऱ्यापैकी चांगल्या बांधणीचा किल्ला आहे आणि इथे पण एक छोटीशी खोली आहे. आतल्या बाजूने अजूनही बऱ्यापैकी चांगला दिसतोय किल्ला. डागडुजी झाली तर अजूनही चांगला होईल हा. हा, ह्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर सांगा. मला तरी वाटतं की सामान वरती खेचण्यासाठी समुद्रातून ह्याचा उपयोग होत असावा. तरी पण तुम्ही एकदा ज्ञानामध्ये भर पाडा आमच्या. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा ते कशासाठी आहे.
अजून एक बोट आलेली आहे तिकडे. वा. आणि आम्ही आता सध्या आलेलो आहोत टॉपला. माझी काय तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे इकडचा?
एक्सपिरियन्स म्हणजे आश्चर्याचे धक्के बसतात की आजकाल आपल्याला एखादा ब्रिज बांधावा लागतो समुद्रामध्ये किंवा नदीवरून, तर ते ब्रिज टिकत नाहीत.
हां हां हां
पाच ते दहा वर्षामध्ये ते सगळे ब्रिज घायला येतात.
हां
आणि हा वर्षानुवर्ष उभा असलेला बघा किल्ला, नाही म्हटलं तरी आपल्या शिवछत्रपतींचा इतिहास साडेतीनशे वर्षांचा आहे.
हो,
हा किल्ला शिवछत्रपतींनी बांधला असं म्हणतात, तर मग तीनशे वर्ष तरी पकडून झाला की हा किल्ला उभा आहे.
बरोबर आहे.
आणि आजपर्यंत मी जेवढे गड किल्ले फिरलो आहे तेवढ्या सर्व गड किल्ल्यामध्ये जास्त तोफा मला या किल्ल्यावरती पाहायला मिळाल्या, ते विशेष म्हणजे.
हा, खूप तोफ आहे तिकडे.
मावळ्यांनी सिद्धीशी झुंज देत हा अभेद्य किल्ला उभा केला आणि त्याचे पहिले हवालदार बनले सुभानजी मोहिते. पद्मदुर्गच्या इतिहासातील सर्वात थरारक क्षण म्हणजे सोळाशे शहात्तरची मोहीम. मोरोपंत पिंगळे यांनी जंजिऱ्याला शिड्या लावण्याचे आव्हान दिले आणि हे आव्हान स्वीकारलं अष्टागाराच्या लाय पाटलांनी. रात्रीच्या काळ्याकुट्ट अंधारात आठ दहा सहकाऱ्यांसह लाय पाटील जंजिऱ्याच्या तटाला जाऊन भिडले. दोरखंडाच्या शिड्या लावल्या, पण सैन्य वेळेवर पोहोचू शकले नाही. या पराक्रमावर महाराज इतके खुश झाले की त्यांनी लाय पाटलांना पालखी देऊ इच्छिली, पण दर्यावर्दी माणसाने ती नम्रपणे नाकारली. तेव्हा महाराजांनी एका भव्य गलबताचे नावच पालखी ठेवून ते लाय पाटलांच्या स्वाधीन केले. padmadurg म्हणजे स्थापत्यशास्त्राचा नमुना. किल्ल्याच्या पडकोट भागात एक वैशिष्ट्यपूर्ण बुरुज आहे, ज्याच्या चऱ्यांना कमळाच्या पाकळ्यांसारखा आकार दिला आहे, म्हणूनच याचे नाव padmadurg पडले. इथल्या तटबंदीची उंची समुद्रसपाटीपासून पस्तीस फूट आहे. आजही तिथे तोफा धगधगत्या इतिहासाची साक्ष देत उभ्या आहेत. इथला चुना इतका मजबूत आहे की साडेतीनशे वर्षांनंतरही समुद्र आणि वारा दगडांना झिजवू शकला, पण चुन्याची पट्टी तशीच आहे.
वरती जो बुरुज आहे त्याच्या खालती ही एक छोटीशी खोली बनवलेली आहे. तर जागेचा पुरेपूर चांगला वापर इथे करण्यात आलेला आहे असं दिसतंय. आणि ही तटसंरक्षक भिंत तशीच पुढपर्यंत जाते आणि ही या बाजूला सुद्धा जाते. ही किल्ल्याच्या बाहेर असलेली एक छोटीशी खोली आहे, पडकी खोली. आणि मुख्य किल्ला हा या साईडला दिसतो आपल्याला. कशासाठी होते काय माहिती आहे? पहिल्याच आहे. तिथे पण एक दगड आहे, हा इथे सुद्धा एक दगड आहे आणि त्याच्यामध्ये असे खाचे आहेत, त्यावरून असं वाटतं ते होडी बांधण्यासाठी वगैरे बनवलेले असतात.
ही त्याशी अगोदर झाड तोडली तर इथं बाहेर आणून ठेवले. ते ओले मुले झालंच नाही.
हा बघा किती कचरा जमा झालेला आहे. असा खूप सारा कचरा प्रत्येक किनारपट्टीवरती जमा होतो.
padmadurg म्हणजे स्वराज्याच्या नौदलाचा स्वाभिमान. जंजिऱ्याच्या उरावरी दुसरी राजापुरी उभी करणाऱ्या शिवरायांच्या या वास्तूला एकदा तरी भेट द्यायलाच हवी. पुढच्या वेळी मुरुडला जाल तेव्हा फक्त जंजिरा पाहून येऊ नका, तर या पद्मदुर्गाचा जाज्वल्य इतिहासही डोळ्यात साठवा. जय शिवराय.